एकाच वडिलांच्या नावाने एकच घर आणि दोनशे अडुसष्ट नावं. भारतीय जनता पार्टीचं पूर्णतः षडयंत्र आहे.
राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Panvel महानगरपालिका हद्दीमध्ये एका व्यक्तीच्या नावावरती दोनशे ते अडीचशे मुलं आहेत असा धक्कादायक दावा panvel महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अरविंद शेठ म्हात्रे यांनी केलेला आहे. आपण त्यांच्या ऑफिसमध्ये आहे, कार्यालयामध्ये बसलोय. सर, सगळ्यात अगोदर खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती.
नमस्कार.
आपण बघताय की महानगरपालिकांचं निवडणुकीचं वारं सध्या वाहू लागलेलं आहे आणि अशाच काळामध्ये एका व्यक्तीच्या नावामध्ये नावाच्या पुढे जर दोनशे अडीचशे मुलं दाखवली जात असतील निवडणूक अधिकाऱ्यांकडनं किंवा या यादीमध्ये, तर ह्याचा खुला खुलासा आपण केलेला आहे. नक्की काय हे सगळं प्रकरण आहे?
panvel महानगरपालिका प्रभाग क्रमांक दोन इथे मी पहिले नगरसेवक होतो. आता मुद्दत संपल्यामुळे माजी नगरसेवक म्हणून कार्यरत आहे. आणि ज्यावेळी महानगरपालिकेने आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी ह्या मतदार याद्या दिल्या, ह्या मतदार याद्या दिल्यामुळे आम्ही ती पाहणी केली मतदार यादीची.
हां, बरोबर
तर या पाहणी केल्यामुळे असे निदर्शनं आलेत का तोंडरे गावामध्ये एक्कावन्न नंबरची यादी आहे. ह्या एक्कावन्न नंबरच्या यादीमध्ये जर आपण पाहिलं तर हे पूर्णतः एकाच वडिलांच्या नावाने एकच घर आणि दोनशे अडुसष्ट नावं. ही आश्चर्याची गोष्ट मला मिळाली का बाबा महाभारतामध्ये कौरवाला एकशे एक मुलं ऐकली होती आपण, आणि जर इतिहासात पाहिलं तर पाकिस्तानमध्ये एका बापाला अडोतीस मुलं.
बरोबर
अरे यार, माझ्या मतदारसंघामध्ये तोंडऱ्यामध्ये अजब घटना का दोनशे अडुसष्ट एका बापाला मुलं, हे शॉक मला बसला.
बरोबर
आणि दुसरी गोष्ट पाहता ज्यावेळी मी आणखी तपासणी करायला गेलो तर इथे पडघ्यामध्ये तर असं असं धक्कादायक घटना मिळाली. हे बघा, पडघ्यामध्ये सुद्धा जवळजवळ बालाजी सोसायटी, पुन्हा लक्ष्मी हॅरेज ह्या बिल्डिंगा दाखवून याच्यामध्ये मतदान बोगस दाखवलेलं आहे. पुन्हा दुसरी आणखी मी चौकशी परत एकदा केली का सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस याच्यामध्ये तर त्या मतदारसंघामध्ये तर अजब म्हणजे कल्याणमधली मतदार म्हणजे कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातली मतं ही माझ्या panvel महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेली आहेत प्रभाग क्रमांक दोनमध्ये.
हां
मग अशा पद्धतीने जर तुम्ही बोगस नावे टाकून एखाद्या नगरसेवकाला पाडण्यासाठी एवढा मोठा षडयंत्र रचला जातोय, आला लक्षात ना? कारण का हा मी स्वतः प्रत्येक वेळी महानगरपालिकेमध्ये होत असलेला भ्रष्टाचार काढतोय, वेगवेगळ्या वेळी प्रत्येक गोष्टीला आवाज उठवतोय. मग त्यांचा उद्देश एकच आहे या गोष्टीवर निर्णय केलेला की ह्या नगरसेवकाला बसवण्यासाठी आपण कोणकोणती षडयंत्रणा रचली पाहिजेत.
बरोबर
तर त्या गोष्टीने याही जवळजवळ दोन हजार मतदान, दुबार मतदान आणि बोगस मतदान अशा पद्धतीने हे नियोजित केलेले आहेत. कारण ज्यावेळी मी पाहणी करायला गेलो तर याच्यामध्ये धक्कादायक आणखी एक माहिती मला मला मिळाली का काही याच्यामध्ये उरणमधले मतदार माझ्यामध्ये आहेत, उरण तालुक्यामधले काही मतदार माझ्यामध्ये आहेत, काही पाहिले तर रसायनीमधली माझ्यामध्ये मतदारसंघामध्ये नावं टाकलेले आहेत, काही पाहिली तर यरमाला आदिवासी वाडीमधली मतदान टाकलेले आहेत, करमले आदिवासीमधली मतदान टाकलेले आहेत.
हां
म्हणजे अशा पद्धतीने हे भारतीय जनता पार्टीचं पूर्णतः षडयंत्र आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी आणि पूर्ण महानगरपालिकेने हे सर्व मॅनेज करून ठेवलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहेत का हा एक आणि दोन आणि तीन हे प्र हे प्रभाग आहेत, हे शेतकरी कामगार पक्षाचे बालेकिल्ले आहेत आणि इथेशी आपण पराजित यांना करू शकत नाही. मग अशा पद्धतीने मी स्वतः नगरसेवक असल्या मी प्रभाग क्रमांक दोनचा अभ्यास केलेला आहे. या अभ्यासावर्षी मी स्वतः कागदासहित दाखवत आहे आणि याच्या विरुद्ध मी स्वतः हायकोर्टमध्ये न्यायालयामध्ये याचिकासुद्धा दाखल करणार आहे.
निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये.
हो, निवडणूक अधिकारी आणि महानगरपालिकेचे आयुक्त यांना ही मान ही पूर्ण जबाबदारी दिलेली आहे.
बरोबर
कारण कसं आहे, ज्यावेळी निवडणूक अधिकाऱ्यांनी आपल्याला टी व्हीवर बातमी देताना सांगितलं होतं का विशिष्ट कालावधीमध्ये तुमच्या ज्या हरकती आहेत त्या हरकती दाखल करा. मी स्वतः बघा तुमच्या समोर दाखवतो, या सर्व हरकती दाखल केलेल्या आहेत.
बरोबर
तुम्ही पाहत असाल या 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 सर्व हरकती जवळजवळ हजार हजार हरकती मी स्वतः दाखल केलेल्या आहेत महानगरपालिकेमध्ये.
हां,
अशा पद्धतीने मी कागदाशिवाय मी कोणतीही गोष्ट बोलत नाही. आजपर्यंत मी ज्यावेळी रायगड जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष होतो, सभापती होतो, तसा panvel महानगरपालिकेचा नगरसेवक आहे, प्रत्येक गोष्टीवर मी ज्या ज्यावेळी सभागृहामध्ये सुद्धा बोलताना सुद्धा कागदा असल्याशिवाय मी अजिबात बोलत नाही. हा बाप हा सूर्यदत्त हा अरविंद म्हात्रेचा तत्व असतो आणि जे गोष्टी असतो ते मी सत्यप्रमाणे दाखवत असतो.
नाही बरोबर आहे. आता ही नक्की किती लोकांची यादी आहे, आपल्या प्रभागामध्ये किती टोटल मतदारांची संख्या आहे आणि बोगस किती आहेत,
साधारण माझ्या मतदारसंघाचे अंदाजे डायरेक्ट बोलतो बावीस हजार म्हणजे एकवीस हजार अडुसष्ट मतदान आहेत. बावीस हजार जे मतदान आहेत म्हणजे ॲव्हरेजनुसार बोलतो, त्याच्यामधून जवळजवळ दोन हजार मतदानमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये पाहिलं आपण का दुबारा मतदान अकराशे पन्नास दुबारा मतदान आहेत. पुन्हा त्याच्यामध्ये जवळजवळ तोंडऱ्यामध्ये जवळजवळ सात आठशे मतं बोगस मतदान आहेत. दुसरी गोष्ट पालेखुर्द, देवीचा पाडा, पडघा असे मिळून जवळजवळ हजार बाराशे मतदान बोगसमध्ये केलेले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात स्कॅम हा माझ्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये, आणि मी कागदाशिवाय दाखवतो. हिंमत असेल महानगर महानगरपालिकेची आणि निवडणूक अधिकाऱ्याची ती त्यांनी दाखवावी आणि माझ्यासमोर समोर बसायला तयार व्हावे.
अ, पाहायला गेलं साहेब, तुम्ही अ, तात्पर्य बोलण्याचं असं आहे की स्वतः जाऊन तुम्ही निदर्शनामध्ये ही गोष्ट आणली का? तुम्ही स्वतःच खल सखोल चौकशी याची केली?
मी स्वतः चौकशी करून स्वतः मी स्वतः महानगरपालिकेला सुद्धा पत्र दिले. निवडणूक अधिकारी जे दिनेश वाघमारे साहेब आहेत त्यांना सुद्धा मी मेल केलेले आहेत या गोष्टीवर.
त्यांच्याकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलं?
काही नाही, त्यांच्याकडनं मेल केलेला आहे, त्यांना पी डी एफ पाठवलेले आहेत. पुन्हा तशीच मी सन्माननीय आयुक्त साहेब, ॲडिशनल आयुक्त साहेब आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी उपायुक्तांकडे महानगरपालिकेची जबाबदारी दिलेली आहे, ते सुद्धा एकत्र पद्धतीने मिटिंग घेतली, त्यांच्याशी हे सर्व ढोबळ कारभार दाखवलं, कशा पद्धतीने बोगस कारभार केलेला आहे. त्यांचं म्हणणं का आम्हाला फक्त अधिकार एवढाच आहे का या पाच लाख त्र्याहत्तर हजार काय तालुक्याचे मतदान आहेत, त्या मतदारसंघामध्ये इकडचा समजा आठ नंबरचा मतदार दोनमध्ये आले असेल किंवा दोनमधलाचा मतदार आठमध्ये गेले असेल, तेवढाच आम्हाला करण्याचा अधिकार आहे, आम्हाला डिलीट करण्याचा अधिकार नाही, कोणत्या मन मतदान वाढवण्याचा अधिकार नाही.
पाहिलं की अभ्यास व्यक्तिमत्व हे त्यांना कळून चुकलं ब- भारतीय जनता पार्टीला. फक्त तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न आणि ही जर व्यक्ती परत नगरसेवक म्हणून जर निवडून आली तर नक्कीच भारी पडेल असं वाटतं का?
हे बघा, प्रसंग कोणतेही असू द्यात, ज्यावेळी Arvind mhatre निवडणुकीला उतरतो त्यावेळी कोणी युद्धाला माझ्या उभा असू द्यात, मी ते बघत नाही. पण मी जे हे कार्यक्रम महानगरपालिकेने दिलेले आहेत या कार्यक्रमामध्ये कुठे दु चुकीचं आहे हे मला दाखवण्याचं काम आहे, म्हणून मी हे दाखवलेलं आहे.
मोठे षडयंत्र आहे आपल्या विरुद्ध.
असू द्या ना, षडयंत्र हे निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये एखाद्या माणसाला आपण पाहतात देशामध्ये मागे मध्यंतरी सन्माननीय राज ठाकरेंच्या भाषणामध्ये स्वतः सांगितले होते का बाळासाहेब थोरात हे माजी मुख्यमंत्री, एवढा मोठा व्यक्ती, एवढ्या लाखाने येणारा व्यक्ती हे एवढा हजार पन्नास हजार मतांनी पडतोय, हे त्यांनी दाखवलं. हे असं षडयंत्र रचलेलं होतं. असं माझं तर या माझ्या दृष्टीने हे निघालं निघालं मला आरोप मिळाला.
आता मगाशी तुम्ही एक बोलता बोलता एक गोष्ट बोललात की जाणीवपूर्वक महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा निवडणूक अधिकारी असतील किंवा राजकीय पक्षाचे देखील काही तुमचे विरोधक असतील यांनी ह्या सगळ्या गोष्टींचं तुमच्या विरोधामध्ये हे केलेलं आहे.
हो नक्की. आता एखाद्याचा मतदान जर वाढवायचं असेल तर त्याचा तुम्ही आधार कार्ड मागता, त्याचा रहिवासी दाखला मागता तुम्ही, त्याचा किंवा इलेक्ट्रिक बिल मागता तुम्ही, ही सर्व पारदर्शकता मागता. मग तुम्ही काय चेक केलं ज्यावेळी मतदानमध्ये नाव आणि एक उदाहरण सांगितलं तर एखादा दुबई किंवा पाकिस्तान किंवा इंग्लंड अमेरिकेचा व्यक्ती असेल तो जर इथेशी नोंद केलेली असेल मतदानची, तर तो मतदानची नोंद कट करण्याचा अधिकार आम्हाला नाही, हे सांगून हातवरती मोकळं करतात महानगरपालिका.
बरोबर बरोबर
याच अर्थावर का जर तुम्ही जसं आमची ओळखसाठी तुम्ही आम्हाला सांगता का तुमचं आधार कार्ड दाखवा, पॅन कार्ड दाखवा किंवा तुमचं थंब दाखवा, या सर्व गोष्टी मागल्या जातात, मग तुम्ही काय पारदर्शकता केली?
बरोबर
आणि विशेष म्हणजे असं नाही प्रत्येक बाराशे एक, बाराशे दोन, बाराशे तीन, बाराशे असं सखोल अडीचशे मतदान कंटिन्यू आहेत.
बरोबर.
एखादं मतदान पुढे मागे तर पाहिजे, म्हणजे पूर्ण ठरून रणनीती रचलेली ही आहे माझ्या या दृष्टीने तुम्हाला दाखवतो म्हणून म्हटलं मी हा बाप हा सूर्यदत्त.
तुमच्या आता पुढची भूमिका काय असणार आहे?
माझी पुढची भूमिका हीच असणार आहे. मी निवडणूक अधिकाऱ्यांकडे, सन्मान्य आयुक्तांकडे पत्र दिलेले आहेत, मेल केलेले आहेत आणि मुदत संपला मी शंभर टक्के सन्मान्य बाळाराम पाटील माझे आमदार, माझे गुरुवर्य ते बोलल्यात की मी निवडणूक अधिकाऱ्यांकडच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे. तशीच मी स्वतः न थांबता मी स्वतः महानगरपालिका आणि निवडणूक अधिकारी यांच्या हायकोर्टात याचिका दाखल करणार.
निवडणूक आयोग नक्कीच याच्यावरती आपल्या जे सर्व तुम्ही सबूत जमा केला याच्यावरती नक्कीच कारवाई कराल असं वाटतं का आपल्याला?
मला तर अपेक्षा आहे निवडणूक अधिकाऱ्यावर, मला तर पूर्णतः विश्वास आहे का ते ज्या या ठामपणाने सांगतात, कारण कसं दुबारा मतावर ते जे बोलले होते स्टार लावले जातील, तसं स्टार ते दुबारा मतावर याही याच्यामध्ये लावलेले आहेत, तरीसुद्धा त्याच्यामध्ये लावले तरीसुद्धा याच्यामध्ये दोनशे अडीचशे मतं माझ्या निर्देशात आलेले आहेत का त्याच्यावर लावलेले नाही आहेत, त्याच्या आम्ही हरकती महानगरपालिकेमध्ये घेतलेल्या आहेत. तर मला विश्वास आहे शासनावर.
बरं, इतकी मोठी महानगरपालिका आहे आणि इतकं मोठं निवडणूक अधिकाऱ्यांचं पूर्ण त्यांचं जाळं आहे, मग इतक्या छो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये चुका होतात, या चुका इतकी जाणीवपूर्वक केल्या जात आहेत,
मला वाटतं हे जाणीवपूर्वक केला जातोय. हे हे टाय टायपिंग मिस्टेक एखादी विश विशेष होतो, एखाद्या गावाचा होईल, एखाद्या विषयाचा होईल, एखाद्या नावाचा होईल, स्पेलिंगचा होईल.
हे टायपिंग मिस्टेक होऊ शकत नाही.
हे षडयंत्र पूर्ण तिथे राहत नाही. मग तुम्ही काय पाहणी करता? तुम्ही जे एल ओ पाठवला जातो ते काय पाहणी करता? तिथं घरात राहतो का नाही हे तर पाहणी करणं त्यांचा अधिकार आहे, ते काय अहवाल देतात? म्हणून मी स्वतः आयुक्तांना म्हटलं, मी जे रेकॉर्ड दिलेला आहे याचा तुम्ही अहवालाची कॉपी मला देण्यात यावी, कारण मला ती न्यायालयात सादर करता येईल.
सादर कर.
नाही दिलं तर मी न्यायालयातर्फे मागणारच आहे.
आता ह्या न्यायामध्ये तुम्ही जनतेला काय आव्हान करताय? जनतेने देखील याच्यामध्ये उतरलं पाहिजे.
मी जनतेला आव्हान करतो का अशी पारदर्शकता नसेल तर मग निवडणुका होण्याचे कारण काय? मला वाटतं निवडणूक स्थगितच करावा.
बरोबर,
या गोष्टीचा मी ठामपणा नाही का मग निवडणुका घेतात कशाला? डायरेक्टली सांगा आम्हाला भारतीय जनता पक्षाला सर्व नगरसेवक निवडून द्यायचं आहे, या मताचा मी आहे.
ठीक आहे. तर हे आहेत आपले अरविंद शेठ म्हात्रे, माजी नगरसेवक, panvel महानगरपालिका. आपण ज्या पद्धतीनं बघितलं panvel महानगरपालिका एरियामध्ये, म्हणजे अख्ख्या महाभारतात रामायणामध्ये देखील एखाद्या बापाला एवढी मुलं नसतील तितकी मुलं ह्या महानगरपालिका असतील किंवा निवडणूक अधिकाऱ्यांनी panvel महानगरपालिकेतल्या काही वॉर्डमध्ये दाखवण्यात आलेली आहे. हे खरं तर खूप मोठा बोगस स्कॅम आहे. म्हणजे एका व्यक्तीच्या नावाच्या पुढे एक दोनशे अडुसष्ट लोक सेम नावाचे आणि सेम त्यांचे वडील पण सेम, त्यांची नावं वेगवेगळी असतील आणि घर सेम असेल, तर हा खरंच खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा आहे, जे अरविंद शेठ म्हात्रे यांनी हा घोटाळा समोर आणलेला आहे आणि हाच आता घोटाळा हायकोर्टाच्या माध्यमातून देखील हे आवाज उठवण्याचं काम करतात. आपल्याला या सगळ्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.